आणि रस्सा उकरीचो. आणि आता फायनली जेवायला सुरुवात करणार आहोत.
आयला भारी खा बस खाऊन या सर्ग.
तिघांनाच तीन सर्ग नेमकंच कापल्यात. तर असं मस्त जेवण आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर बोटीत आलेलं आहे, तुम्ही पाठची व्हिडिओ देखला शिवच कैसा मी सर्ग वगैरे पकडला, कलेट वगैरे नाही देखलेला शिव तर ती पण व्हिडिओ देखा. आणि बोटीतच आहे अजून, आपण एक नवीन व्हिडिओ बनवूया की कैसा जेवण बनवलं जातं बोटीत. जो बोटीत रात्रभर किंवा दिवसभर येतात ना, काय काय धंदावाला तर दोन तीन दिवस पण कायम असतात. तर मस्त जेवण कैसा बनवलं जातं नॅचरली बोटीत, म्हणजे नैसर्गिक पद्धतीने आणि ताजा ताजा म्हावराचा बनवलं जातं. तर आम्ही आज उकार बनवणार आहोत. आम्हाला ज्या काय म्हावरा भेटले ना त्याची काय काय भेटले तर आता दाखवतो तुम्हाला आणि कसली बनवता होते हे देखा. बोटीतच आहे मी आणि इकडे मनोहरने म्हावरा कापा पण घेतलाय, एक चाकू घेतलाय हातात आणि कापा सुरुवात केलंय. काय काय घेतलेस मनोहर?
सर्गा
सर्गो, एक रावशी आहे आणि बांगडा, असं मिक्स म्हावरा आहे, शेलभेल.
रावशी
ते या बनवणार आहोत. आणि तिघा आहो जेवायला, एक लक्ष नाकवा
ते बोलते.
आणि जेवण आजचं कटिंग करून घेता आधी. आणि या म्हावरा खावाची मजा येणार आहे, कारण या आत्ताच पकडलेला म्हावरा आहे ना, ताजा ताजा फ्रेश आहे एकदम, जस्ट पकडले आणि जस्ट बनवणार आहोत.
देखा हो, बोटीतच मनोहर कैसा मावरा शाप करते. पूर्ण कटिंग एक बारकशा चाकूआने करावं घेतलंय. पहिलेचे लोक आहे ना, त्याचसाठी चाकू बिकू आहे ना गलत घालायचं. आता नाही कोण जास्त. कोली लोकांच्या पहिले चाकू गलत असावचं म्हणजे असावचंच.
घेतात.
प्लेट कथा आहे ते काय
पाठी सुरुवात करूया बनवायची.
करशीत ना एक प्लेट आणि एक टोप आणलाय. मस्तपैकी मिठाचं पाणी म्हणजे आपला खारा पाणीच घेतलंय टोपात.
खारा पाणी घेवायची गरज लागणार नाही वाटतं, बघूया. आपण काय जेवण पाणी पाहिजे, नंतर पाणी नको ना आपल्याला.
ते आधी धुवून घेता,
तुला तुला लागते. हा जरा घेवायचं खारा पाणी मग जेवायला.
मस्तपैकी धुवून घेतलंय. तर आता पाठीमागं जेवण बनवणार आहोत. पाठीमागं शेगडी आहे, शेगडी कशा पद्धतीची आहे ती दाखवते तुम्हाला.
चल मग पुढचा आठवला.
ते इथे का शेगडी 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 कशी सजावले लाकराई.
हम्म
आणि हे सगळं घरशीतनं मटेरियल मटेरियल आणलंय.
सरग्याची उकार, सरग्याची
पापलेटची उकड काय काय आणल्यास होय.
चिंच आणली आणि मिरची आणि हलात.
हम्म हम्म तर इथे का बनवायला सुरुवात पहिलीच ते का चीज टाकलंय, त्याच्या वर्षीतनं हलाज, त्याच्यानंतर आणि आता पाणी ओतून घेतलंय.
काय हे कोण लाकडा भिजाव
ते का ते सगळं रेडी केलंय आणि डिझेल ओतला आग पेटवासाठी थोडासा डिझेल. आणि मग मस्तपैकी माचीसने आता कांदा लावणार,
तो का वरती लावतोय.
पेट घेल आता.
आणि आता गरम गरम थोडासा मस्त शेकावला पण भेटेल थंडीचा दिसात. काय
झाला आपला कुकर.
आता काय काय टाकायचं आहे परत सांग.
आता आपल्याला तेल टाकायचं आहे, लसूण आणि मिरची का मस्त फ्राय.
हम्म बरोबर.
आपण तेल जास्त असेल ना तर फ्राय पण केला असती सर्गाची.
हम्म हम्म
तेल कमी आणलाय ना हर्षिता,
हम्म हा नाव पाहिजे होता घरची.
तेल आणा पाहिजे जास्त. तू पुढच्या वेळी ये, आपण मस्त की तयार असे फुल एकदम.
<laughs>
म्हणजे पुढच्या वेळी म्हणजे ह्या सुद्धा आलं असतं त्या उद्या ह्या सुद्धा सर्ग भेटलं म्हणजे अमुष्य झाल्यानंतर म्हणजे कमसे कम मला वाटतं मंगळवारी मंगळवारी आपली सुट्टी धंद्याला होईल.
हम्म हम्म चालेल, बघूया आपण प्लॅन करू.
मंगळवारी वापस आपल्याला सर्ग मंगळवारी सर्ग पेटी भरून भेटेल, पेटी भरून.
हम्म बघूया. तर टोप ठेवले गरम करत, पहिलाच तेल वतणार आणि फोडणी देणार लसणाची. लसूण पण चिचावलं ते का हातानेच. <laughs>
मस्तपैकी
घरात बिरात बनवलं कसं खलबत्ता वगैरे घेतात ना. आणि मिरच्या पण हातानेच कट करायची बारीक बारीक.
बारीक ना दोन करायची बस तयारी, दोन तुकडे फक्त.
<laughs> शॉर्टकट.
खावला खावाला छान चांगलं आपण एक रेला आपला कोथिंबीर नाही आणली.
हम्म कोथिंबीर असती तर जरा भारी जाईल असं. पहिलाच तेल वतून घेतलंय. या देखील लसूण आणि मिरच्या टाकली,
अरे
थोडासा गोतालणार. मनोहर पण बनवत असेल ना कवा कवा जेवण.
दोघं आपण
हम्म दुरलो, थोडीशी हवा सुटली नाही. कसली वाट देखतस.
अशी शिजवा पाहिजे ना.
हम्म
बरोबर पाणी खारा पाणी बरं पाणी देते, खारा पाणी देते, बरं पाणी कमी आहे, खारा पाणी धर ताटात दे, बाटली पिवाला थोडं मीठ टाकून थोडं खारा पाणी चल खायला कमी
आग देख कसले खारा पाणी घे. हम्म
टाकू नका.
खारा पाणी घेते रे का.
टाकून देखून मी टाकू मग.
हम्म <laughs> नाही तर खार खार होऊचा. तर खारा पाणी घेतलंय आपल्या खाडीतनच.
बस. नाही टाकायचं अजून तिघ जण हाव, तिघांना पुरलं पाहिजे. आपण दोघांनी दोघांना खराब आपण.
भात बाकी मजबूत टोपण लिहा.
न ताना खराब ताना ताना खराब आता खालच ताना खराब या टाकायचं. चल लाईट बंद करता.
हम्म तर या देखा मस्त शिजवत ठेवलंय.
हम्म जेवायला बसायचा.
एकदा का उकल आयलो का शिजला.
सरगा सरगा चार पापलेट आहेत, चार पाच बांगडे आहेत.
आत्ताच देखून हम्म हम्म झकासमध्ये एकदम. देखो आता चव कशी लागते ती सांगेनच तुम्हाला.
म्हणून टाट्यावर टाट्यावर टाट्याची पटकन हॉटेल नाही तर टाइम लागेल.
हम्म ढाकणा. चला आता शिजत शिजावची वाट देखता थोडा वेळ.
म्हणजे त्या वायला माल लावल्यावर म्हणजे तवरच माल पण आपण वायला पाहिजे, महत्वाची वायली असतं.
हम्म थोडंसं लाईट घालून आता शेकताव आगीशी. पाच मिनिटातच आपली उकार रेडी झाले, कारण आग एकदम मजबूत पेटलेली.
ती लाख पडतात एक
आणि मस्त या आगीजवळ शेकात शेकात आता आम्ही उकार खाणार आहोत.
माझं डोकं खतलं आगीने.
<laughs> धुराने.
धुरानी धुरानी. चल मग टाटा चल. आता आपल्याला जागो करावं पाहिजे ना. तो तो वेशीन जेवायला तो बेस
हम्म मस्तच बेसते. चला भात आणि उकार, ताजा आणि फ्रेश मावरा.
खावायला मस्त लागे. ताजा
हम्म तोच जाम जेवता बोटीत.
शॉर्टकट काम करायचं, असं काम करायचं शॉर्टकट
हम्म
लगेच.
मस्त दोन कागदा घेतली टोप धराव आणि रस्सा उकरीचो. आणि आता फायनली जेवायला सुरुवात करणार आहोत. <laughs>
मोठं मोठं सर्व कापलोस
ठीक आहे ना.
अरे कोई मोठं आहे की अर्धा अर्धा काय आयला बरे.
खा बस, खाऊन घ्या सर्ग.
तिघांनाच तीन सर्ग नेमकंच कापल्यात.
अरे मिरची नाही खास तू?
नाही मिरची नका म्हणा,
मिरची मिरची एकदम फस एकदम.
मिरची तिखट. तर असं मस्त जेवण आहे. आगीवर चुलीवर एक बनवलेला जेवण भारी टेस्टी असतं. त्याच्या शेगड्यावरचा पण टेस्टी असतं गॅसवर बनवलेल्या जेवणापेक्षा.
आता आपण जेवतो आता कसं मजा येईल नाही आता.
जागो नाही त्यामुळे आता मनोहरला कॅबिनवर बसून जेवायला लागेल. <laughs>
हम्म. वाटतंय आपण काहीतरी आता गॅप करायचं असं.
आता होल नाही का गो काय ऐशी प्लेट राहील म्हणजे.
हां ती लटायची बरोबर आहे. वाटतं आग जरा कमी करूया म्हणजे आपल्याला पैसा भेटेल.
हम्म.
नंतर आपलं लाकडं आपल्या हात लावू नंतर लाकडा.
जेवून घेणार. आणि वाईल लावलेली आहे ती पण ओरावची आहे.
ते आता आपण साडेबारा वाजता जाणार वरायला.
हम्म. मस्त बाव आहे ना, बाव एक नंबर लागते, एकदम फ्रेश आहे ना. ते पापलेटची टेस्ट तुम्हाला माहितीच असेल.
नेमकं आयलं सर्ग भेटलं तो किती मस्त की
बांगडं. हम्म.
काळ मी या खाल्लं बांगर हे.
या उकरीची सगळ्यात खास बात काय माहिती आहे, आपला म्हावरा एकदम ताजा आहे,
हम्म हम्म
ताजा आणि फ्रेश. ऐसा कुणाला पण खावा नाही भेटतं. हम्म.
आम्ही धंदा लेवल जेवण घेऊन काय ताव आम्हाला माहिती आहे, मजा वाटतं खायला बोटीत.
हम्म. हा ना.
उदाहरणाचंच भांगवर नाही,
हम्म.
भांगाचं घरात जेवण पण असं लागतं.
बोटीवर जास्त भूक लागते ना.
हम्म.
तर देखले व्हिडिओ रेसिपी, मस्त जेवण बनवलेला आणि जेवलो पण, आणि भारी जेवण होता. तर ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. आणि आता जसं आम्ही सर्ग वगैरे पकडला ना, ती पण व्हिडिओ नाही देखलेली असली तर ती पण देखा. चला धन्यवाद.
आणि आता आहे ना मी येते का शेकावला बसलो मस्तपैकी. या शेगडा आहे, आग पिटावतस ना. हो, इथे का बारा वाजावं लागलं. थोडंसं आता शेकणार आहो. वाईल तर लावून ठेवलं आहे. आपलं नाकवा बोलताय पावणे एक वाजेपर्यंत वरावलं, सॉरी साडेबारा म्हणजे अर्धो पाऊण तास आहे अजून.
साडेबारा.
वरून घेवला तवशर मी थोडंसं शेकता आणि मग वाईल वरावला सुरुवात करू. जेवण पण एकदम भारी झालता.
हम्म.